नाव सांगा आणि आपलं गाव नक्की कुठलं तेही सांगा.
मी सचिन कामते, शिवरीचा माजी उपसरपंच, आता विद्यमान आहे.
बरं,
आता
अच्छा, कशी सध्याची शिवरीमधली परिस्थिती कशी आहे? पाच तारखेला जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत आहेत, लोकांचा कल नक्की कशा पद्धतीने आपल्याला बघायला मिळतोय?
आता जे आमचे संजय जगताप सरांच्या माध्यमातून जे बी जे पीचे दोन उमेदवार दिलेत, झेडपीचा आणि पंचायत समितीच्या दोन गणामधून, तर अतिशय हुशार आणि होतकरू आहेत. हे त्यांचा आजपर्यंत कसलाही डाग नाही आणि त्यांना राजकारणाची खानदानी आवड असल्यामुळं तरुण उमेदवार शैक्षणिक इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये झेडपीचा उमेदवार आमचा चांगला हुशार आहे. तो बाहेर जरी शिकाय असला पण त्याचं बोलणं भाषण एवढं होतकरू आहे की पुढचा माणूस कसा आहे ते माणूस चेहरा पाहिल्यावर समजतो असा तो एक उमेदवार आहे. आणि जरी लोक सांगतात नवीन चेहरा आहे, नवीन चेहरा नाही, पण त्यांचं खानदानी मी लहानपणापासून त्यांचे वडील असतील, त्यांचे चुलत चुलते असतील, ते पहिल्यापासून पंचक्रोशीत आमच्या तालुक्यात बऱ्यापैकी त्यांचं नाव आहे आणि कायम ते राजकारणात सक्रिय आहेत आणि त्यांना तालुक्यात बी त्यांनी भरपूर कामं केले आहेत. कॉन्ट्रॅक्टर जरी असले तरी कामं भरपूर केलेली आहेत. त्यामुळं झेडपीचा उमेदवार हा शंभर टक्के निवडून येणार म्हणजे येणारच.
लोकांच्या मध्ये मात्र आता सद अद्यापही संभ्रमाची परिस्थिती आहे, कारण जे जिल्हा परिषद गटामधूनच आपल्या बेलसर गटामधूनच उमेदवार आहेत सहा ते सात, म्हणजे जवळपास पंचरंगी सप्तरंगी अशा पद्धतीची ही लढत आपल्याला बघायला मिळते.
बरोबर. पंचरंग
लोकांनी मतदान करताना नक्की करायचं कसं? एवढे पक्ष, एवढे जर पर्याय त्यांच्याकडे असतील तर कुठल्या गोष्टी त्यांनी ध्यानात ठेवल्या पाहिजेत मतदान करताना?
आज हा संपूर्ण देशात कमळ फुललेलं आहे आणि सध्याची परिस्थिती जे लोकांना पाहिजे ते कमळ पक्षाकडून मिळतंय आणि जे का अपेक्षा आहे लोकांकडून, लाडकी बहीण योजना असतील, इतर योजना असतील, राजीव गांधी योजना असतील, ह्या सक्षमपणे चालू आहेत. त्याच्यामुळे जोपर्यंत देवेंद्र फडणवीस सरकार आहे तोपर्यंत महाराष्ट्रात कुठलीही अडचण राहणार नाही. आणि आमचं तालुक्याचे नेतृत्व संजय जगताप जोपर्यंत आहे आम्ही कायम त्यांच्यावर आहेच आणि इथून पुढे राहणार. तो जो माणूस उमेदवार कुठला देऊ त्याचं आम्ही शंभर टक्के काम करणार. आणि शिवरीत आजही आम्ही तीनही खालचे आमचे उमेदवार आहेत प्लसमध्ये असेल.
तालुक्यामधली सध्याची परिस्थिती बघितली तर भाजपसोबतच शिवसेना असेल किंवा दादांचा पक्ष असेल, त्यांची देखील ताकद आपल्याला बघायला मिळते.
हो
सो मग त्यांचे देखील कॅन्डिडेट असल्यामुळे ती तुल्यबळ लढत आपल्याला बघायला मिळेल का? कारण याच्या आधी भाजपचं जर आपण जिल्हा परिषदेचा संपूर्ण प्रवास तालुक्यातला बघितला तर तो शिवसेना बरोबरचा होता.
हो,
पहिल्यांदाच भाजप स्वतंत्रपणे या मैदानात उतरली आहे, तर कसं आहे म्हणजे त्यांना ते जड जाईल नाही जाईल?
काहीच अडचण नाही. जे संजय जगताप पहिले पंचाचं हातात चिन्हावरती काम करत होते, आज ते बी जे पीत आल्यामुळं तालुका आजही पुढंच आहे आणि इथून पुढे कायम दहा वीस वर्ष ते जोपर्यंत तिथं आहे ते युवा कार्यकर्ते नवीन आणि जुने सगळे ज्येष्ठ बरोबर असल्यामुळं तालुक्यात बी जे पीला शंभर टक्के ही विन असेल आणि सभापती हा कमळाचाच बसेल.
तालुक्यातले महत्त्वाचे प्रश्न कुठले आहेत? कारण जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये स्थानिकचे प्रश्न महत्त्वाचे असतात, त्या मुद्द्यांकडे बघून मतदान केलं जातं.
तालुका आमचा एक आमचं आमचं जे कळतापासून तालुका आमचा दुष्काळीच आहे, पण सगळे बोलले गुंजवणी आणलं, पंधरा वर्ष मी केलं, मी जलसंपदा मंत्री झालो, त्यांनी काय केलं फक्त बोलून बोलून इकडं ॲडमिट होणं, तिकडं दवाखान्यात जाणं, डायलिसिस हे करून लोकांना थोडंसं हे करून हे झालं. मा मागच्या वेळेस बी तसंच झालं. लोकांनी सहानुभूतीने देऊ द्या, जाऊ द्या, एक चान्स देऊ, परत देऊ, मंत्री होत्याल मग होईल, पण काही झालेलं नाही. त्याच्यामुळं आता देवेंद्र फडणवीस साहेबांकडून शंभर टक्के पुरंदरमधले जे काय मोठे मोठे प्रकल्प आहेत ते होणार म्हणजे होणारच, आणि ते संजय जगताप त्यांच्या पाठीमागं लागून करूनच घेणार.
गुंजवणीचं पाणी प्रश्न असेल, कारण तालुक्यात होणारे मोठे मोठे प्रकल्प असतील, मग ते अगदी विमानतळापासून I T पार्कपर्यंतचा हे येणाऱ्या काळामध्ये हे मोठे मोठे प्रकल्प होणार आहेत. मात्र या प्रकल्पावरून महायुतीमधीलच पक्षांमध्ये श्रेयवादाची लढाई आहे. मग याचं श्रेय नक्की घ्यायचं तरी कोणी?
लोकांचं स- श्रेय घ्यायचं म्हणजे प्रकल्प हे पाहिजेतच, पण जे लोकांना पाहिजे ते प लोकांना काय पैसे वगैरे असतील, काय मानधन असेल, ते लोकांना घेऊन विश्वासात घेऊन केलं त्यांनी श्रेय घ्यावं. ज्यांनी डायरेक्ट येऊन नुसतं बातमी द्यायची आणि मी केलं आणि मी ब- पळालो नाही, लोकांना विश्वासात घेऊन ज्यांनी संपर्क केला आहे की लोकांच्या ह्या अडचणीत लोकांना असं असं प मिळलं पाहिजे, लोकांना तुम्ही अ, क- नोकरीला घ्या, हे प्रश्न ते सोडवतील, त्यांनी श्रेय घ्यावं.
आपण आता जे सगळं बोललो तर ते आपलं जे गाव आहे तर त्याच्याबद्दल बोलू. गावाच्या बाहेरची परिस्थिती कशी आहे, तिथले अंदाज नक्की काय म्हणतात, लोक काय म्हणतात?
आमचा जिल्हा परिषद गणात अजय कैलास बमराव इंगळे कमळ फुलवणार म्हणजे फळवणार, त्यात काय दुमात्र काय काडी मात्र फरक होणार नाही.
धन्यवाद दादा. बेलसर माळशिरस जिल्हा परिषद गटामध्ये.